गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. संत गाडगे महाराज व तुकडोजी महाराज या दोन संतांनी जो स्वच्छतेचा संदेश दिलेला आहे, आज आपण गाडगेनगर श्री संत गाडगे महाराज समाधी मंदिराजवळ आहोत. आज वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या 52व्या पुण्यतिथी निमित्तानं अमरावती शहर ते मोझरी पर्यंत स्वच्छतेचा संदेश या कोरोना काळामध्ये जनतेला आवश्यक आहे आणि संतांचं जे उरलेलं कार्य आहे ते मी ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे आज प्रत्येकाला कोरोना हा रोगापासून सावधान कसं राहायचं, बाहेर जाताना मास्क बांधावं, घरची स्वच्छता ठेवावी, या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यासाठी प्रत्येक जनतेने आपल्या घरी स्वच्छता ठेवली पाहिजे. आपलं गाव स्वच्छ तर राष्ट्र स्वच्छ आणि हे सुंदर स्वच्छ करण्याचं कार्य श्री संत गाडगे महाराजांनी केलं. हर गाव धुंडे हर राव धुंडे प्रभू कहा मिलता पता नाही चलता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, प्रभू जर पाहिजे असेल तर प्रत्येक आपलं गाव स्वच्छ पाहिजे. आणि आज या 52व्या पुण्यतिथी निमित्तानं एक कोरोनाचा आणि एक स्वच्छतेचा संदेश, राष्ट्रसंतांना हीच खरी श्रद्धांजली. तुम्ही सर्व जनतेला हेच आवाहन करतो की आपलं घर, आपलं गाव सुंदर करा आणि हीच खरी राष्ट्रसंतांना तुमचीवाली आदरांजली होईल की 52व्या पुण्यतिथीच्या निमित्ताच्या उद्देशानं धामणगाव, अमरावती, चांदूर, मोझरी, गुरुकुंज आश्रमापर्यंत हा स्वच्छतेचा संदेश गावागावापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहोत. जय गुरु.